साताऱ्याचे राष्ट्रवादीचे उमेदवार उदयनराजेंवर टीका करताना शिवसेनेचे उमेदवार नरेंद्र पाटील यांची जीभ घसरली. आपल्यावर दोन वेळा प्राणघातक हल्ले झाले, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही सांगा, तिथं येईन असं आव्हान नरेंद्र पाटील यांनी उदयनराजेंना दिलं. यावेळी उदयनराजेंना आव्हान देताना त्यांची जीभ घसरल्याचं पाहायला मिळालं. महायुतीची काल साताऱ्याच्या कोपरगावात कोरेगावमध्ये सभा झाली.
काही काळजी करू नका. मी या ठिकाणी साहेबांना सांगितलंय की आता जसं जसं आपलं वारं वाढत चाललंय, जसं जसं शिवसैनिक आता पेटत चाललंय, जसं जसं राजकीय नेत्यांचं साताऱ्यामध्ये लक्ष जात चाललंय, तसं तसं लोकांना फोन येतील. पण घाबरायचं नाही मर्द मराठ्यानो, मावळ्यानो, तुम्ही शिवसैनिक आहात. अरे तोडीस तोडीस उत्तर द्या. म्हणायचं तुझ्या दम नसेल तर सांग, आम्ही तिकडे येतो. धमकी काय देतोस? या कोरेगावमध्ये या कोरेगावमध्ये उद्या भविष्यामध्ये जर कोणी आमदार होईल तो इकडचा भूमिपुत्रच होईल, या ठिकाणी बोलून थांबतो.
कोरेगावमध्ये उदयनराजेंवर अर्वाच्य भाषेत टीका करताना उमेदवार पाटील यांची जीभ घसरल्याचं चित्र पाहायला मिळालं. शिवसेना उमेदवाराची जीभ घसरल्यामुळे आता पुन्हा एकदा राजकीय वर्तुळातून टीका टिप्पणी, सोशल मीडियावर टीका टिप्पणी व्हायला सुरुवात झालेली आहे. कोरेगावमध्ये उदयनराजेंवर अर्वाच्य भाषेत टीका आणि आता या टीकेवर राष्ट्रवादीच्या गोटातनं काय उत्तर देत आहे ते पाहायला पाहणं महत्त्वाचं ठरेल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.